Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
जी कुटुंबशाहीने अडवलेली आहे, लोकशाहीची गंगा जी कुटुंबशाहीने अडवलेली आहे, तिला आम्हाला उद्ध्वस्त करायचं असेल तर यांना उमेदवारी दिल्याशिवाय उद्ध्वस्त होत नाही, हे आपण लक्षात. माझी अपेक्षा आहे की उमेदवारी देणं हे आमच्या हातामध्ये, हे पक्षांच्या हातामध्ये, ते आम्ही काम करू, पण त्याच्याच बरोबर आपली जबाबदारी सुरुवात होते हे लक्षात, त्याच्यामध्ये आपली जबाबदारी सुरुवात होते हे लक्षात घ्या. आणि ती जबाबदारी इथल्या सगळ्या वंचितांच्या घरापर्यंत पोहोचणं, इथल्या सगळ्या वंचितांना जागृत करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतून या वंचितांचा विजय हा जर आपण प्राप्त केला तर वंचितांच्या या किल्ल्याला आपण कळस लावल्याशिवाय राहणार नाही हे असणारा लक्षात, याचं मुकुट लावल्याशिवाय आपण लक्षात घ्या. आणि ज्या दिवशी मुकुट आपण लावलं, ज्या दिवशी मुकुट आपण लावलं, इथल्या पूर्ण व्यवस्थेला बदलावं लागेल हे आपण लक्षात. या पन्नास उमेदवाऱ्या आपण देतो, पन्नास उमेदवाऱ्या आपण देतो, पण त्या पन्नास उमेदवाऱ्या जिंकून आल्या तर महाराष्ट्रातलं नव्हे देशातलं सामाजिक बदल आणि त्या सामाजिक बदलातून इथला राजकीय आर्थिक बदल व्हायला सुरुवात होईल. आणि ज्या देशाची रचना ज्या विचारांवरती बाबासाहेबांना पाहिजे होती त्याची सुरुवात आपण करणार आहोत हे लक्षात घ्या. या देशाच्या दुसऱ्या सामाजिक क्रांतीच्या उंबरठ्यावरती आपण उभे आहोत, दुसऱ्या सामाजिक क्रांतीच्या उंबरठ्यावरती उभे आहोत. पहिली सामाजिक क्रांती ही आपल्या सगळ्यांची होती, वेगवेगळ्या समाजाची होती, म्हणजे पारध्यांची असेल, ती लमानाची असेल, ती कैकाड्याची असेल, ती मातंग समाजाची असेल, ती बौद्ध समाजाची असेल, ती चर्मकार समाजाची असेल, ती होलाराची असेल, ती कैकाड्याची असेल, ती कुडमुडे जोशी, वेगवेगळ्या समूहाची, की स्वतःचे बंधन तोड स्वतः माणूस म्हणून उभा, मानवाचे अधिकार म्हणून आम्हाला असतात. आज ती क्रांती आपण यशस्वी, आज तो लढा आपण असताना यशस्वी, आणि तो लढा यशस्वी होतोय म्हणून आर एस एस वाल्यांच्या पोटामध्ये दुखायला लागले हे लक्षात घ्या.
हा बदल असाच झाला आणि हा बदल असाच चालू राहिला. जातीच्या नावाने जे काही अलिखित वर्चस्व, जातीच्या नावाने अलिखित जी प्रतिष्ठा होती ती आपली संपली, ती संपुष्टात येईल. आपण सामान्य होऊ. आणि मग ते सामान्य होण्यापासून थांबायचं असेल तर इथं फसवं राजकारण सुरुवात करा, फसवं राजकारण जिंका आणि संविधान बदला, हा त्यांचा नारा आहे, हे आपण लक्षात. इथला मुसलमान बदमाश आहे म्हणून सांगितलं, इथला मुसलमान आहे म्हणून बदमाश आहे म्हणून सांगितलं जातं. सहाशे वर्ष मुसलमानांनी राज्य केलं म्हणून सांगितलं जातं. या बदमाश मुसलमानाला असणारा वटणीस आणायचा असेल तर आर एस एस वाले असं म्हणतात की हिंदूंचं राज्य आलं पाहिजे. सत्तर वर्षे या देशाचा जो आर्मी चीफ झाला, गेल्या सत्तर वर्षामध्ये आर्मीचा चीफ झाला, एअरफोर्सचा चीफ झाला, नेव्हीचा चीफ झाला, या देशाचा राष्ट्रपती झाला, या देशाचा पंतप्रधान झाला, या देशाचा असणारा चीफ जस्टिस झाला, ते काय सगळे मुसलमान होते? मी आर एस एस वाल्यांना विचारतो की त्यांनी जो काही अर्ज भरला होता त्या अर्जामध्ये धर्म हा कॉलम आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मुसलमान दिला होता. कोणाला फसवलं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद या देशातले असणारे पंत पहिले राष्ट्रपती होते, पहिले राष्ट्रपती होते, ते काय मुसलमान होते? हा जो खोटा प्रचार चालला की इथला मुसलमान बदमाश आणि म्हणून हिंदूंनी राज्य केलं. देशाला स्वातंत्र्य मिळालं सत्तेचाळीस साली, त्या दिवसापर्यंत पासून ते आजपर्यंत दोन चार उदाहरणं जर सोडली तर उरलेले सगळे राष्ट्रपती या देशातले त्याच्या कॉलममध्ये हिंदू होता अशी परिस्थिती. हा जो फसवा आहे याच्यापासून आपण सावध व्हा. तो हिंदूंचं राज्य आणायला मागत नाहीये. हिंदू या शब्दामध्ये दोन विचारधारा समावेश झालेली, एक वैदिक परंपरा की जी विधवेला मुंडन करायला सांगत, एक परंपरा जी विधवेला मुंडन करायला सांगत होती आणि जगायला सांगत, आणि दुसरी परंपरा जी राजाराम पाटील यांनी असताना म्हटलं की काळा असो की गोरा असो पण रेतीवाला पाहिजे, अशी जी होती स्वातंत्र्याची जगणं जे होतं, महिलेला पूर्ण स्वातंत्र्य देण्याचं जगणं जे होतं, या दोन वेगवेगळ्या संस्कृतीच्या विचाराला हिंदू हे धर्म तिथं हिंदू हे नाव दिले. या देशाचं संविधान जे आहे हे संतांच्या विचारसरणीवरती अवलंबून आहे. म्हणजे चार्वाक पासून ते असताना तुकाराम महाराज, तुकाराम महाराजाचा खून झाला असं म्हणत नाही, तो वैकुंठाला गेले म्हणून सांगू. विमानाचा शोध तर इथला असणाऱ्या दुसऱ्या पहिल्या महायुद्धामध्ये झाला आणि मग त्या असणाऱ्या विमान आलं कुठून? हा सगळा जो फसवा प्रचार आहे, या फसव्या प्रचारापासून आपण सावध राहिलं पाहिजे हे लक्षात. ही वैदिक परंपरा आहे, मनुवादी व्यवस्था जी आहे ही गुलामीची व्यवस्था आहे आणि संतांची परंपरा ही स्वातंत्र्याची परंपरा आहे. आणि संविधानाने या स्वातंत्र्याच्या परंपरेला कायद्यामध्ये गुंतवला आणि या देशाचं संविधान निर्माण केलं, त्याला वाचवणं आज आपली असणारी जबाबदारी. आणि म्हणून मित्रो, यांना संविधान बदलायचं नाही तर यांना मनुवाद आणा, आणि मनुवाद आणायचा असेल तर हे संविधान बदललं. यांना मनुवाद आणण्याचे आड काही असेल तर इथलं असणारं संविधान. आणि म्हणून आजची ही लढाई ही सामाजिक लढाई, विचारांची लढाई, आणि सामाजिक लढाई, विचारांची लढाई ही त्याच पद्धतीने आपल्याला लढावं लागेल हे लक्षात घ्या. स्वातंत्र्य मिळालं, शिक्षण ही असणारी सरकारची जबाबदारी, पण हळूहळू शिक्षण ही सरकारची जबाबदारी राहिली नाही तर ती कुटुंबाची जबाबदारी झाली, कुटुंबाची जबाबदारी झाली आणि कुटुंबाच्या जबाबदारीतून आता शिक्षण मुखाण्याच्या मार्गावरती आलं. शिक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती करण्यात आली आणि त्यासाठी काय वापरलं जातं तर शिक्षण महागडं करा, वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण करा.
त्याचा विकास हा व्यवस्थित होणार नाही ते बघा. शिक्षण महागडं करा म्हणजे आपोआप शिक्षणापासून गळतो. वेगवेगळे सिलेबस करा म्हणजे त्याची बुद्धीचा विकास हा कमी जास्ती प्रमाणात करा. आपण स्वतःहून ठरवलं पाहिजे की शिक्षण हे शासनाची जबाबदारी आणि मग त्याच्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठी बजेटवरचा दहा टक्के खर्च करावा लागला तरी तो केला पाहिजे या मताचा मी आहे. शिक्षण मग खाजगी शाळेत घ्या किंवा सरकारी शाळेमध्ये घ्या, त्याचा सिलेबस एकच असणार. शिक्षण हे खाजगी शाळेमध्ये घ्या किंवा सरकारी शाळेमध्ये घ्या, त्याचा सिलेबस एक असला पाहिजे, त्या का तिथे शिक्षणामध्ये समानता आहे.
सोळा विद्यार्थी होते, त्याच्यातले चार जखमी झाले.
स्वातंत्र्याच्या नावाखाली शिक्षणाचा जो बट्ट्याबोळ या ठिकाणी चालला आहे तो इथल्या मनुवादाला आणण्यासाठी चाललेला आहे हे लक्षात.
हां हां एकूण पंधरा जण आहेत.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेबच म्हणाले होते.
चार चार
ज्याला शिक्षण मिळालं
त्याच्यावर चार चालू आहे.
तो घुरल्याशिवाय राहणार नाही, लढल्याशिवाय राहणार नाही.
हा बोला ना.
शिक्षणाबिना मती गेली असं बा महात्मा फुले म्हणतात.
नाही नाही, किरकोळ जखमी नाही तो.
जर शिक्षणच मिळालं नाही तर लढणार कुठून, समजणार.
हा, ते सुखरूप आहेत.
आणि म्हणून जो हल्ला झालेला आहे तो शिक्षण व्यवस्थेवर त्या फार मोठा आहे, हे आपण लक्षात.
किरकोळ जखमी पण त्यांना सोड
आज मी असं मानतो
लिहिलंय माझ्या स्क्रिप्टमध्ये. नाही नाही,
की आपण शिक्षित झालो
स्क्रिप्टमध्ये आहे का ते?
म्हणजे व्यवस्था शिक्षित झाली अशी नाही,
ऑफिसचा फोन.
सर्वच जण शिक्षित झाले असं नाही. तर आपल्यावरती सुद्धा ही जबाबदारी,
बाकीच्यांना सोडलं आहे.
आपल्यावरती सुद्धा ही जबाबदारी आहे की इतरांना शिक्षित करणं ही आपली असणारी जबाबदारी आहे. आणि हा वैचारिक वारसा, हा ही वैचारिक लीडरशिप ही आपण घेतली पाहिजे आणि इथल्या पाड्या पाड्यांमधल्या लोकांमध्ये आपण शिरकाव केला पाहिजे, हे लक्षात घ्या. प्रचाराच्या माध्यमातून गेलं पाहिजे, ही आपली एक जबाबदारी.
त्यांना घरी सोडण्यात आलं. हां हां, सोडून दिलं.
मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे.
म्हणजे त्यांची तपासणी केली काय
मराठ्यांनी ज्यावेळेस
तिकडे उभा राहून.
स्वतःला आरक्षण मिळालं पाहिजे आंदोलन सुरुवात केलं, पहिल्यांदा त्यांनी असणाऱ्या मागण्या चुकीच्या पद्धतीने मांडल्या.
ओबीसी जो आहे तो उभा ठाकला की आम्हाला मराठा नको, आमच्या आरक्षणामध्ये तो नको, त्याला वेगळं ताट द्या. एकंदरीत दंगल होते का अशी असणारी परिस्थिती, एकंदरीत दंगल होते का अशी परिस्थिती. त्यावेळेस आपणच भूमिका घेतली की मोर्चे काढण्याचा अधिकार सगळ्यांचा, मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे, सरकारने मान्य करायचा की न मान्य करायचा सरकारचा आहे. तेव्हा कुठे भांडण थांबलं, तेव्हा कुठे भांडण थांबलं, नाही तर दंगलच होत. आज आपल्याला असं दिसतंय की ते भांडण शमलेलं नाही. ज्या पद्धतीने ह्या सरकारने ज्या पद्धतीने ह्या सरकारने आरक्षण दिलं, मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्यामध्ये जो फरक करायला पाहिजे होता तो फरक केलेला नाही. त्यामध्ये जो फरक करायला पाहिजे होता तो फरक केला नाही. ओबीसीना मिळालेलं आरक्षण हे मंडल कमिशन मार्फत मिळालेलं आणि मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण हे गायकवाड आयोगातून मिळालेलं कमिशन. पार्ट ए आणि पार्ट बी असं जर केलं असतं, मंडल मधला मिळाला पार्ट वन आणि गायकवाड कमिशन मधून मिळालेला पार्ट टू असं फरक केला असतं तर ओबीसीचं ताट वेगळं राहिलं असतं आणि मराठा समाजाचं ताट वेगळं राहिलं असतं. पण आज ओबीसी मधली चर्चा आपण जर ऐकली तर ते असं म्हणतात आमचं सगळंच गेलं. आम्ही त्यांना विचारतो बाबा कसं काय, तर ते म्हटले आम्हाला जे सर्टिफिकेट मिळणार सामाजिक आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेला, मराठा समाजाला सुद्धा सर्टिफिकेट मिळेल ते सुद्धा सामाजिक आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेला, सामाजिक शैक्षणिक दृष्टिकोनातून मागासलेला, दोघांचं सर्टिफिकेट सारखं, दोघांचं सर्टिफिकेट सारखं. हा मंडल मधला आहे की गायकवाड मधला आहे फरक नाही. आणि मग तो म्हणतो जिसकी लाठी उसकी भैंस.
जिसकी लाठी उसकी भैंस, म्हणजे ज्याच्याकडे ताकद आहे त्याचं सगळं. या राज्य व्यवस्थेमध्ये ओबीसी आता ठरवतोय की नाही, मला आता राजकीय सत्ता मिळाली पाहिजे, माझं संघटन झालं पाहिजे, मी आता असणारा वेगळा राहणार नाही, मला मिळालेला ताट वाचवायचं असेल आणि मराठ्यांना मिळालेला ताट त्या मराठ्यांना द्यायचं असेल तर मला सत्ताधारी होणं हे गरजेचं आहे. हा बदल फार मोठा आहे आणि त्या बदलाला आपण सगळ्यांनी स्वीकारलं.
कामात आहे. नंतर फोन कर, कामात आहे.
तोच वाद इथल्या असणाऱ्या आदिवासींबरोबर दिसतोय. आता हे पालघर झालं, त्यावेळेस ठाणा, इथले लय आदिवासी नेते आहेत, मला मान्य आहे. मी मुंबईमध्ये राहिलो, वाढलो, त्याच्यामुळे मला सगळ्याच गोष्टी मुंबईतल्या माहिती. पासष्ट साली सहासष्ट साली शिवाजी पार्कला कोहिनूर मिल आहे, त्या कोहिनूर मिलमध्ये पाठी लागायची भरती चालू आहे. त्या भूमिपुत्राची लढाई लढणारे त्यांचं ऑफिसही समोर आहे. पण त्या भूमिपुत्राला कधी असं वाटलं नाही की या किर्लोस्करच्या या कोहिनूर मिलमध्ये भरती आहे, ठाण्यामधला वारली आहे, ठाण्यामधला असणारा कोकणी आहे, या पाड्यांमधला राहणारा असणारा भिल्ल आहे, त्याला तिथे कामाला लावावं असं कधीच वाटलं त्याला कधीच तिथे वाटलं नाही. मद्रासींच्या विरोधातला लढा उभा राहिला, पण त्या मुंबईतल्या कंपनीमध्ये या ठाणे जिल्ह्यातला आदिवासी असेल, आगरी असेल, कोळी असेल, त्याला कामाला लावावं असं कधीच सुचलं नाही. पण राजकारण जे आहे ते इथल्या असणाऱ्या पाच कळशांच्या नावाने चालले अशी असणारी परिस्थिती. इथल्या आदिवासी नेत्यांनी आदिवासींनाच फसवलेलं, दुसरं कोणीच फसवलेलं नाही. संविधानाने बजेटमधलं साडेसात टक्के बजेटमधला साडेसात टक्के हे आदिवासींच्या विकासावरती खर्च केला पाहिजे. महाराष्ट्राचं बजेट हे दोन लाख चाळीस हजार कोटी आहे, दोन लाख चाळीस हजार कोटी आहे.
सात टक्क्याप्रमाणे आपण असं धरलं तर चौदा हजार कोटी हे आदिवासींच्या विकासावरती खर्च झाला पाहिजे. जे आदिवासी वंचित बहुजन आघाडीवरती असताना टीका करतात आहेत की त्यांनी असताना धनगरांच्या प्रश्नावरती असताना आम्हाला वेठीस धरले, माझा उलटा सवाल आहे की दर वर्षाचे हे चौदा हजार कोटी कुठे जातात, हा एवढा फक्त एक सवाल विचारा आणि मग तो राहतो का आपण बघा. धनगरांना मागणी मागण्याचा अधिकार आहे, मान्य करणं न मान्य करणं हा सरकारचा भाग आहे, पण इथल्या आदिवासीला पुन्हा गुमराह करण्याच्या रस्त्यावरती नेऊन सोडून दिलं. धनगरांची मागणी आजची नाही, गेली वीस वर्षाची, वीस तीस वर्षाची मागणी. पण या चौदा हजार कोटीचं काय झालं हे इथल्या आदिवासी नेत्याने विचारू नये, कळू नये म्हणून त्याला दुसऱ्या ट्रॅकवरती नेऊन ठेवलंय अशी असणारी परिस्थिती. मी इथल्या आदिवासींना असणारा विनंती करणार आहे की हा चौदा हजार कोटी आदिवासींचा निधी आदिवासींवरती खर्च केला असता तर नंदुरबार पासून ते पालघर पर्यंत ते कुपोषण होत आहे, ते कुपोषण झालं नसतं. हे.